आपल्याला माहिती आहे की या घटना अतिशय दुर्दैव आहेत परंतु तिथं माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की उदल कुमार उदल कुमार हा तीस वर्षाचा राहणार भिंगा जिल्हा स्रवस्ती राज्य उत्तर प्रदेश हे लखनौ येथून लखनौ ते मुंबई ही पुष्पक एक्सप्रेस जी गाडी आहे तिथं एकवीस जानेवारीला ते नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबई येथे पहिल्यांदाच रोजगार मिळवण्याच्याकरता जसं मुंबईमध्ये अनेक जण रोजगाराच्या निमित्ताने येतात तसं हे उदलकुमार निघालेले होते त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीचे भाऊ विजय कुमार हा देखील होता ते दोघेही सर्वसाधारण तिकिटाने सर्वसाधारण बोगीच्या वरच्या आसनावर बसलेले होते आणि त्यावेळेस रेल्वेच्या रसोई यान बोगीचे चहा विक्रेते यांनी आग लागली आग लागली आग लागली अशा पद्धतीनं तो ओरड केली आणि त्या ओरळ्यात त्यांना ऐकू आले त्या उदलला पण आणि त्याच्या त्या तो विजय कुमारला पण आणि ते ऐकू आल्यानंतर त्यावेळेस पूर्ण बोगीत गोंधळ उडाला आणि त्यांच्या बोगीसह आजूबाजूचे बोगीमध्ये सुद्धा बोगी गोंधळ उडाला कारण त्या बोगी एकमेकाला लागूनच असतात त्यावेळेस काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव करता गाडीतनं दोन्ही बाजूला उड्या मारल्या आणि तो प्रयत्न ते करत होते परंतु गाडीचा स्पीड होता आणि ट्रेन खूप वेगाने असल्यामुळे इतर प्रवासी गाडीतून खाली उतरू शकत नव्हते त्यावेळेस कोणीतरी प्रवाशांनी काही असं वाटलं तर धोक्याचं काही असेल तर साखळी ओढावी असं आपण ते सांगतो आणि रेल्वे मग थांबली आणि प्रवासी गाडीतून खाली उतरण्यास अस... मिळेल या ठिकाणून खाली उतरायला लागले म्हणजे ज्या दरवाज्यातनं किंवा खिडकीतनं आणि खाली उतरल्यावर इकडे तिकडे जाऊ लागले तेव्हा लगतच्या रेल्वे रुळावरून जात असताना बेंगलोर न्यू दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस अतिशय वेगाने आली आणि रेल्वेच्या रुळावरील त्याच प्रमाणे रूळ ओलांडून प्रवाशांना धडका देऊन पुढं काही अंतरावर जाऊन थांबली त्यावेळेस बऱ्याच प्रवाशांचे अक्षरशः शरीराच्या म्हणजे अक, सांगणं पण मला मना म्हणजे योग्य वाटत नाही इतक्या त्यांच्या शरीराच्या दुर्दशा त्या ठिकाणी झाली आणि बरेचसे प्रवासी त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पडले काही प्रवासी जखमी झाले आणि हे झाल्या झाल्या उदलकुमार आणि तो विजयकुमार हे देखील त्यांनाही धडक बसली ते जखमी झालेले आहेत उदलकुमार आणि विजयकुमार यांचा शोध घेत असताना सहा ते सात प्रवासी मयत झाल्याने त्यांनी स्वतःच बघितले त्याप्रमाणे झालेली घटना ही आहे आत्तापर्यंत तेरा लोक मयत झालेले आहेत दहा लोकांची ओळख पटलेली आहे दहा जणांची पूर्ण बॉडी मिळालेली आहे तीन मध्ये थोडं शरीराच्या म्हणजे शरीर त्यांचं शरी एक नाही आहे त्याचे गाडी अंगावरून गेल्यानंत गेल्यामुळं त्याचे तुकडे त्या ठिकाणी झालेले आहेत त्याच्यात एक पुरुष आणि दोन महिला आहेत आणि जखमी दहा आहेत त्याच्यात आठ पुरुष आणि दोन महिला आहेत अशा पद्धतीनं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ते निव्वळ अफवांच्यामुळं घडलेली आहे ह्या दोघांनी त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं घडलेली आहे आता जखमींना पूर्णपणे शासकीय खर्चाने आम्ही उपचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांनी पण डाव सोडून दिल्यात आम्ही पण दिल्यात आणि